पहिल्या पहाऱ्यात.
पहिल्या पहाऱ्यात, या पहिल्या पहाऱ्यात.
गुरु लोभी धनमान, शिष्य लोभी अतिदीन, दोघांची लटपट लागली पूर्ण, कोणी कोणासी आवरेना राजानो. पण कधी पहिल्या पहाऱ्यात, या पहिल्या पहाऱ्यात, पहिल्या पहाऱ्यात, या पहिल्या पहाऱ्यात.
या पहिल्या पहाऱ्यात, या पहिल्या पहाऱ्यात, पहिल्या पहाऱ्यात, या पहिल्या पहाऱ्यात.
काय झालं याला? ब्रह्मज्ञान झाले वोस, ब्रह्मज्ञान झाले वोस, पाहिले सुखाचे दिवस, अंती झाले कासावीस, काम संबंध राजानो. पण कधी पहिल्या पहाऱ्यात, या पहिल्या पहाऱ्यात, पहिल्या पहाऱ्यात, या पहिल्या पहाऱ्यात.
पहिल्या पहाऱ्यात, या पहिल्या पहाऱ्यात, पहिल्या पहाऱ्यात, या पहिल्या पहाऱ्यात.
पहिला पहारा खटपट खटपट, बरोबर आहे का आपलं? दुसरा पहारा चटपट चटपट, तिसरा पहारा लटपट लटपट, चौथा पहारा तळमळ कीजे राजानो. पहिल्या पहाऱ्यात, पहिल्या पहाऱ्यात, पहिल्या पहाऱ्यात, या पहिल्या पहाऱ्यात.
पहिल्या पहाऱ्यात, या पहिल्या पहाऱ्यात, पहिल्या पहाऱ्यात, या पहिल्या पहाऱ्यात,
या पहिल्या पहाऱ्यात.
पहिल्या पहाऱ्यात.
उबाळे सर, सगळा अभंग घरी गेल्यावर जाऊन बघा, निळोबारायाच्या गाथ्यात अभंग आहे. गुरु लोभी धनमान, शब्द किती खतरनाक आहे. शिष्य लोभी अति दीन, आणि दोघाची लटपट लागली पूर्ण. दोघाचं काय लागलं? गुरु शिष्याचं लागाव का? बोला की राव, तुम्ही जागेत ना सगळे? लागाव का? पण लागायले कशामुळं? मनाजी पाटील देहगावचा. मनात आलं शिष्य आपल्यापेक्षा जरा वर चढ व्हायला. तुम्ही ऐकताय ना तुम्ही? मग गुरु येड्यावणी करायला लागला आणि शिष्य बी तसलाच, आपल्या गुरुच्या पायावर लयच नोटा यायल्यात, म्हणला आपण बी हाच नाटक करावं. कोणतं? गुरु होण्यात. गुरु लोभी धनमान, शिष्य लोभी अति दीन, दोघाची लटपट लागली पूर्ण. आणि पुढं म्हणले कुणी कोणाशी आवरेना. का आवरेना? आता दोघं बी सारखेच लागले ना. आणि सारखेच दोघं झाल्यावर भांडण पेटत आहे का मिटत आहे? बोला की. हा, मग त्याला ते शेंडा असू नाही तर बुडूक असू, काय काय असलेलं आहे ना, ते शेंडा नाही बुडूक नाही, पण वाद घालायचा. त्या वादाला काय नाही, काहीच अर्थ नाही. एक जण माता माऊली बीडून निघाली.